नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. आज आम्ही निघालो आहोत आमचा हक्क बजावायला, म्हणजेच मतदान करायला. लग्न करून प्रत्येकाला पश्चाताप होत असतो, तरी सुद्धा लग्न करतातच. तसंच मतदान करून सुद्धा पश्चाताप झाला तरी चालेल, पण मत हे करायचंच. आपलं मत वाया नाही गेलं पाहिजे. मी मत केलं, तुम्ही केलं का? नक्की कळवा कमेंटमध्ये. आज जेवण काय बनवायचं हा सगळ्यात मोठा प्रश्न असतो. त्याचबरोबर भाजी काय बनवायचं हा तर त्यापेक्षा मोठा प्रश्न. मी आज पनीरची भाजी बनवायचं ठरवलं, कारण दोघांचाही उपवास आहे. चला म्हटलं पटकन भाजी बनवून घेऊ. त्यासाठी कांदा टोमॅटो भाजला आणि तो थंड करण्यासाठी ठेवून दिला. तर पनीरच्या भाजीची तर सोय झाली, पण आता पनीरबरोबर काही चपातीच खायचं असं मुलीनं सुचवलं, म्हणून तिच्यासाठी पटकन कांदा चिरला आणि त्यामध्ये लाल तिखट, मीठ आणि थोडंसं हळद आणि गरम मसाला टाकून तो बाजूला ठेवून दिला. पनीरच्या भाजीसाठी जो कांदा टोमॅटो भाजून घेतला होता त्यामध्ये भिजवलेले काजूचे काप घातले आणि बारीक वाटण करून घेतलं. पनीर चांगलं तेलावरती भाजलं आणि ते प्लेटमध्ये काढून घेतलं. त्यानंतर त्याचमध्ये अजून थोडं तेल टाकलं आणि त्यावरती हा मसाला भाजायला सुरुवात केली. खरं तर पनीर थोडंसं हलक्या क्वालिटीचं आहे असं जाणवलं, पण नंतर विचार केला की हे पनीर आपण डीप फ्रीजला ठेवलं होतं, ते थोडा वेळ काढून अगोदरच ठेवायला पाहिजे होतं. मी कधीही पनीरची भाजी बनवायची असेल तर मी सुहानाचाच मसाला वापरते, कारण सुहानाचा मसाला वापरलं तर आपल्याला पनीरची भाजी ही एकदम रेस्टॉरंट टाईप अशी भेटते. तर एक मी अख्खं पॉकेट वापरत असते पनीरची भाजी बनवताना. तर पनीरची जी मसाला होता तो मी दुधामध्ये फेटला आणि तो त्यामध्ये घालून घेतला. आता इथे मी त्याला तडका देत आहे. तर थोडंसं तूप आणि थोडंसं तेल टाकून घेतलं मी एका वाटीमध्ये. त्यामध्ये गरम मसाला, लाल तिखट आणि धणे पावडर, जिरे पावडर टाकून घेतली आणि हा झालेला तडका मी या पनीरच्या मसाल्यावरती टाकून घेतला. कधीही पनीरची भाजी मी जर बनवत असेल दुधामध्येच पूर्ण बनवत असते, त्याचबरोबर त्यामध्ये मीठ मी सगळ्यात शेवटी टाकत असते. तर आता पनीरची भाजी झालीच आहे, तर मुलीसाठी आता म्हटलं एक दोन पराठे काढावे, म्हणून मी अशा प्रकारे पराठा बनवत आहे. या पराठ्यांची रेसिपी मी तर खूप वेळा पाहिलेली होती यूट्यूबवरती आणि खरंच खूप सोपा आणि सुंदर असा हा पराठा होतो. यामध्ये जर थोडंसं चीज वगैरे घातलं तर मुलांना अजूनच हा गरम गरम पराठा खायला आवडतो. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारचे काही ना काही युक्त्या लढवतच असाल ना. मुलं म्हटलं की काही ना काहीतरी नवीन आईला बनवावंच लागतं आणि अशा प्रकारे आमच्यामध्ये सुद्धा नवीन नवीन काय काय प्रकार बनत असतात, कारण मुलं दोन्हीही लहान आहेत आणि त्यांना अशा प्रकारचे पराठे खायला खूप आवडतं. डब्यामध्ये सुद्धा हा पराठा मी नेहमी त्यांना देत असते. यामध्ये जर कोथिंबीर अजून चिरून टाकली असती नंतर अजूनच छान असा सुंदर हा पराठा लागतो. कधी कधी कोथिंबीरचा पराठा, कधी कधी कांद्याचा पराठा, कधी कधी टोमॅटोचा पराठा, काहीही करावं लागतं मुलांच्यासाठी, कारण मुलांच्या शरीरामध्ये भाज्या जाणं आवश्यक असतं ना, म्हणून. तर मी इथे आता हा पराठा पण तयार केलेला आहे. गरम गरम ह्या पराठ्याबरोबर पनीरची भाजी अतिशय सुंदर लागते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला कसा वाटतो नक्की कळवा. चला तर मग आवडल्यास एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.